राशिद शेख, सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अल्पसंख्याक विभागाचा पश्चिम महाराष्ट्राचा सरचिटणीस आहे. आज या ठिकाणी आम्ही स्टेशन येथे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याजवळ आलेलो आहोत. देशाचं भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव वर्ष साजरा करत असताना सबंध देशभरामध्ये अतिशय जल्लोषाचं वातावरण आहे. अशा परिस्थितीमध्ये सोलापूर शहर जिल्हा परिसरामध्ये सोलापूरमध्येच्या आमच्या कर्तबगार आमदार, महाराष्ट्र राज्य काँग्रेस कमिटीच्या कार्याध्यक्षा सन्माननीय प्रणितीताईजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाश वालेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज सोलापूर शहरामध्ये आझादी गौरव तिरंगा रॅली अतिशय जल्लोषात साजरा करण्यात आली. आणि आज सकाळी आम्ही या ठिकाणी ज्यावेळी महात्मा गांधींच्या पुतळ्याजवळ भेट दिली त्यावेळी आम्हाला कळालं की महात्मा गांधींचा पुतळा परिसर जो आहे पुतळ्याच्या आजूबाजूला प्रचंड घाणीचं साम्राज्य. आणि दुसरं अत्यंत महत्त्वाचं म्हणजे काल रात्री कुठलीतरी एखादी गाडी महात्मा गांधीच्या पुतळ्याच्या कट्ट्याला धडकली आणि तो महात्मा गांधीचा जो संरक्षण जो भिंत आहे ती भिंतीला आज त्या ठिकाणी भिंतसुद्धा पडलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महात्मा गांधीच्या पुतळ्याला जो सुशोभीकरण करण्यासाठी जी कारंजी त्यामध्ये आहे त्या कारंजाची अत्यंत वाईट अशी दुर्दशा झालेली आहे. कित्येक लाखो रुपये खर्च करून तो जो कारंजा आतमध्ये बनवलेला आहे सुशोभीकरण करण्यासाठी, तर ते कारंजे आज मोडकळीस आले आलेले आहेत आणि कारंजातले जे फवारे आहेत ते बंद आहेत. त्याच्यामुळं मला एक सांगायचं आहे, ज्या महात्मा राष्ट्रपिता महात्मा गांधींनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली, अशा थोर क्रांतिकारकाचं जे जे पुतळा आहे या पुतळ्याचं सुशोभीकरण जर होत नसेल तर हे दुर्दैव आहे. मला माननीय सोलापूरचे आयुक्त पी शिवशंकर साहेबांना एक सांगणं आहे की साहेब, आज तुमच्या बिल्डिंगसाठी रंगरंगोटी करण्यासाठी तुमच्याकडे शेकडो कोटी रुपये आहेत, रस्त्याला काम रस्त्याचे कामं करण्यासाठी शेकडो कोटी रुपये तुमच्याकडे आहेत, कलेक्टर ऑफिसमध्ये झाडं रंगवण्यासाठी पैसे आहेत, कलेक्टर ऑफिस रंगवण्यासाठी पैसे आहेत, राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करण्यासाठी तुमच्याकडे वेळ नाही, तुमच्याकडे पैसे नाहीत का, असा प्रश्न विचारण्याची वेळ आमच्यावरती आलेली आलेली आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, या ठिकाणी सोलापूर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अल्पसंख्याक विभागाचे उपाध्यक्ष आयुब शेख साहेब आहेत, प्रदेश काँग्रेसचे अल्पसंख्याक विभागाचे सचिव सन्माननीय रजाकभाई कादरी साहेब आहेत, ज्येष्ठ नेते काँग्रेसचे या ठिकाणी आमचे मित्र शहर काँग्रेस उपाध्यक्ष मस्के साहेब आहेत, त्याचबरोबर ज्येष्ठ नेते या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये आज आम्ही माननीय आयुक्त साहेबांना एक इशारा देत आहोत, येणाऱ्या एका आठवड्याच्या आतमध्ये राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या पुतळ्याचं जर सुशोभीकरण झालं नाही तर सोलापूर शहरामध्ये काँग्रेसचं उद्रेक होईल आणि काँग्रेस रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. या निमित्तानं सांगतो, पुन्हा एकदा देशभरामध्ये ऑगस्ट क्रांती दिन जो साजरा होतोय या संदर्भामध्ये सोलापूर शहरवासियांना मी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम.